नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरोखरच विस्मृतीत गेलेला हा पदार्थ म्हणजेच kelipak आपण तयार करतो आहोत, त्याकरताची ही तयारी आहे. यासाठी कोणतंही प्रमाण ठरलेलं नाही आहे. आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. माझ्याकडे जो नारळ आहे तो ओला नारळ आहे, फक्त तो करवंटीमधून सुटून आलेला आहे, त्यामुळे तोच मी वापरणार आहे यासाठी. यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर kelipak घट्ट हवा असेल तर साखर कमी घालायची, तो जर ओलसर असा हवा असेल तर साखर जास्त घ्यायची. साखर बुडेपर्यंत यामध्ये पाणी घातलेलं आहे. सुधारसाप्रमाणे मी याचा पाक तयार करून घेणार आहे. खूपच कमी साहित्यामध्ये हा मस्त पदार्थ तयार होतो. हे खोबरं मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. kelipak जरी आपण म्हणत असलो तरी सुद्धा यामध्ये ओलं खोबरं खूपच छान लागतं, त्यामुळे ते वापरायचं आहे. कोणीही पाहुणे आपल्याकडे आले तरी अचानक होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला खूपच मस्त लागतो, त्यामुळे तो करायला काही हरकत नाही आहे. साखर आपली विरघळत आलेली आहे, पाक तयार होत आलेला आहे. सगळं मिळून एकत्र करून सुद्धा हा kelipak तयार होतो, पण मला या पद्धतीप्रमाणे आवडतो म्हणून मी हा सुधारस सारखा पाक तयार करून घेतलेला आहे. यामध्ये मी आता केळी घालून देते. ओलं खोबरं आपल्याला घालून दिलं तरी चालणार आहे लगेच. आणि हे आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. 10 मिनिटाच्या आत हा मस्त असा गोड पदार्थ कशाही बरोबर खाण्यासारखा म्हणून तयार होतो. थोडंसं आपल्याला आटवायचं आहे, खराब होऊ नये म्हणून पाकामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे, म्हणजे थोडासा टिकेल एक 2-4 दिवस ठेवायला लागला तरी, म्हणून आपण तो गॅसवर ठेवलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपला मस्त असा kelipak तयार आहे. तो कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. तुम्हाला घावनाबरोबर खायचा असेल तरी पोळीबरोबर सुद्धा चालेल, पुरीबरोबर चालेल, कशाही बरोबर तुम्ही हा खाऊ शकता. अशा रीतीने अत्यंत सोपी अशी पाककृती सहज पटकन होणारी आपण तयार केलेली आहे. याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर घालतो. साधी आणि सोपी अशी ही पाककृती कोणीही तयार करू शकतो, तुम्हीही करून बघा. माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक विषयावरचे व्हिडिओ मी यामध्ये तयार केलेले आहेत. लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.